नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर प्रेक्षक हो, काही दिवसापूर्वी बिग बॉसमधून अरबाज पटेल हा स्पर्धक घराबाहेर पडला. घराबाहेर आल्यानंतर त्याचे काही इंटरव्ह्यू घेण्यात आले. त्यातल्या एका इंटरव्ह्यूमध्ये त्याला विचारण्यात आलं होतं की मागे काही दिवसांपूर्वी बिग बॉसच्या घरात ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा जयजयकार केला त्यावेळी सर्व सदस्यांनी हात जोडून जयजयकार केला, पण अरबाजने काहीच रिस्पॉन्स दिला नव्हता. त्याचं मत किंवा त्याचं उत्तर काय आहे? तर मग त्याने उत्तर असं दिलं, त्यावेळेस काय विचारत असेल, आजूबाजूला काय घडलं याची मला काही कल्पना नव्हती आणि तसंही मी छत्रपती संभाजीनगरचा आहे, ते किती ऐतिहासिक शहर आहे सगळ्यांना माहिती आहे. मी सर्व धर्मांचा आदर करतो आणि मी एक भावनिकदृष्ट्या संवेदनशील माणूस आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पण आदर करतो. माझ्या कुठल्याही कृतीने असं काही घडेल अशी मला कल्पना नव्हती आणि त्याबद्दल जर कोणाचं मन दुखावलं असेल तर मी सर्वांची माफी मागतो, असं त्याने उत्तर दिला. तर या घटनेवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.